छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या विभागामध्ये शेतकरी कामगार पक्षाकरता ज्या आमच्या नेत्यांनी आयुष्य झटवले, माननीय दिबा पाटील, दत्तूशेठ पाटील, प्रभाकर पाटील, दत्ता पाटील, आमचे शंकर शेठ या विभागाचे नेते, अशा नेत्यांना नमन होऊन नमस्कार करून आज आपल्या या सभेला महाराष्ट्र राज्याचे शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आलेले आहेत, त्यां-, त्यांना सुद्धा मी नमस्कार करतो. ते वयाने माझ्यापेक्षा लहान आहेत, पण ते राज्यामध्ये काम करतात म्हणून मी त्यांना नमस्कार करतो. आज मी आपल्या समोर मुद्दामून विनंती करण्याकरता उभा आहे. मला इथं कोण गद्दार बोलले, काय बोलले, मी त्याला उत्तर देण्याकरता त्यांची लायकी सुद्धा नाही. अशा माणसाला मी उत-, उत्तर देणार नाही. परंतु माझा इथं वारकरी संप्रदायाचे सर्व वारकरी बंधू, त्याचप्रमाणे आपण सर्व जमलेले इथं या प्रीतमवर आणि शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणारे बंधू आणि भगिनी, मी आपल्याला विनंती करण्याकरता उभा आहे. मी माझा मुलगा वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी आणि आपण या विभागाचे सर्व प्रेम करणारे पक्षाचे नेते मंडळी आणि तरुणांच्या ताब्यात दिलेला आहे, एवढंच मी आपल्याला आज सांगतो. ज्याप्रमाणे शंकरशेठ पाटील यांनी एकोणीसशे नव्वद साली अशा जाहीर सभेत सांगितलं होतं की माझा मुलगा विवेक पाटील याला मी पक्षाकरता देतो, त्याप्रमाणे त्यांनी चांगलं काम केलं होतं. म्हणून मी आपल्या समोर आज विनंती करतो, येत्या वीस तारखेला आपण प्रीतम जे एम म्हात्रे, जे एम म्हात्रे देण्याची का आम्हाला हौस नव्हती, परंतु आणखी प्रीतम म्हात्रे उभे केल्यानंतर जे एम म्हात्रे हा थोडासा नाव आहे समाजामध्ये म्हणून ते दिला आहे प्रीतम जे एम म्हात्रे. आणि त्याच्या सहा नंबरच्या बाजूच्या शिट्टीवर आपण बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि त्यांना संधी द्या आपली सेवा करण्याची, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.